Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता वाजलेत बघा स साडेसहा वाजलेत संध्याकाळचे. तर माझं इकडं चाललेलं आहे. आज आता साडेसात वाजता काय झालं, आरती ठेवलेली आहे गजानन महाराजांची. सकाळी मुलींना वेळ नसतो म्हणून म्हटलं चला संध्याकाळी आरती करूया आणि त्यानिमित्तानं मुली येतील, दर्शन घेतील, प्रसाद पण घेतील. म्हणून मी आता काय करणार आहे, सकाळी शिरा दाखवलं तर शिरा पिठलं भाकरी ते सगळं झाले सकाळी, पण आता संध्याकाळी म्हटलं मोदक करावे. हे बघा, नारळ सोलल्यापासून तयारी माझी. नारळ सोलले मी आणि आता फोडून कणकेचे मोदक करणार आहे मी. कणिक तिंबून ठेवली दुधामध्ये, त्याचे मी मोदक करणार आहे. म्हटलं घरचाच प्रसाद बरा. आणि तसंही कसं आहे, एकवीस ह्यांचा आज शेवटचा अध्याय होता एकवीसावा, त्याच्यामुळे म्हटलं चला आता ह्यांचे पण अध्याय पूर्ण झालेले आहेत, तर म्हटलं देवाला नैवेद्य पण एकवीस मोदकाचा. तर मी आता हे बघा पहिला चहा टाकून ठेवणार आहे. हे निघालो म्हटले, आता येतील ते पाच दहा मिनटात. अर्धा अर्धा कप चहा टाकून ठेवलेला आहे आणि पहिला ह्यांना चहा देईन आणि पहिला मग मोदक तर करणारच आहे, पण हे आले की पहिला त्यांना चहा द्यावा लागेल. फ्रेश होईपर्यंत इकडे चहा उकळेल, येतीलच हे इतक्यात. चला मी आता नारळ पहिला वाढवणार आहे, फोडणार आहे. चला मग भेटूया नंतर ना थोड्या वेळाने. हां, आणि एक सांगून सांगायचं राहून की सासूबाई आलेले आहेत, नणंद येऊन सोडून गेलेली आहे सासूबाईंना. तर नंदेला जायचं आहे गावाला, कुठे बालाजीला दर्शनाला. तर आता सासूबाई पण आले आहेत. सासूबाईंना दिलेली मी आता, ते म्हटलं मला कॉफी कर, कॉफी कर, मागे लागले. अगदी किंचितशी कॉफी टाकून करून त्यांना टोस्ट खायला दिले होते. हां, हे पहा झोपले. हे बघा इकडे मी नारळ फोड फोडून हो नारळ.
फोडले का सगळे नारळ? बर.
चला हे आलेत कामावरनं, मिस्टर आलेत कामावरनं आत्ताच. आणि आता हे बघा चहा टाकले मगाशीच, मी म्हटलं नाही का चहा टाकून ठेवते, म्हणजे हे आले की त्यांना देता येईल. आणि मी हे बघा आता हे नारळ आहेत ना, नारळ खोबरं, खोबऱ्याचे तुकडे ह्यात काढणार आहे बारीक बारीक हे करून. आणि इकडे टिंबून ठेवलेली आहे कणिक मी मोदकासाठी पटदिशी करणार आहे, कारण का साडेसातला आरती आहे. हे बघा इकडे आता मी सारण तयार केलं आहे मोदकाचं. माझं आता एवढं झालं की अवतार एवढं झालं ना माझं, माझा अवतार बदलते जरा.
म्हटलं मोदक करावे छोटे छोटे. उगीच आपण मी वेलची बारीक करते, वेलदोडा बारीक खलबत्ता आहे. हे बघा इथे कणकेचे मोदक एकवीस तयार केलेत मी आणि आता तळून घेते. सात दहा झालेले आहेत, दहा मिनिटात तळते आणि दहा मिनिटामध्ये तळते आता पटदिशी आणि आवरते माझं. चला तर मग कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि हे पाणी होतं त्याला थोडं. चला तळते. चार चार एकदम टाकले म्हणजे होऊन जातील पटपट. हे बघा इकडे झालेले आहेत एकवीस मोदक तळून. आता मी माझा माझं जरा आवरते तळून होत.
आवर मग.
चला मी झाली तयार आता नैवेद्याचं. आणि इकडं पाणी, आणि माझी ही प्राजक्ता आलेली आहे मुलगी.
माझं बंद होतं वायफाय आणि हेच करते.
तशी बोल ना.
आमच्या सासूबाई आमच्या ना जे नाही त्यांचं
येते तिला, तिचं बाळ आहे, सगळं घरचं बघून यायचं.
त्यांना तेच म्हणलं कामं असतात, प्रत्येकाला काम आहे.
ते काय मोकळे आहेत का तुझ्यासारखे? काम धाम असतात की नाही?
आमचं विरांश आलेलं आहे बघ.
तिचं आहे का ते?
दे आय मस्त आहे ना.
आणलंय.
ए दे ना, मी कधी दिलं दे, मी कधी दिलं दाखव ना म्हणू.
खाल्लं.
लसिका माझी.
त्याला नाही फरक पडत आता त्याच्याकडे.
कोण कोण आलेलं आहे.
चला घंटी घ्या, आरतीचं पुस्तक घ्या.
चला ची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देव सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी जाते मुक्ता फळाची.
ची मुरली पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची तो बरा, रुंजुन पुरे चरणी घागरिया.
गौरी कुमरा चंदनाची उभा बरा रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सर्व.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना. आरती झाली, सगळेजण गेले आपापल्या घरी. दोन्ही मुली, विरांश आणि मोठा जावई आलेला होता.
तर आता मी हे बघा स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाक म्हणजे आता सकाळचं सगळं आहे, पण आता भात टाकलेला आहे थोडा आणि वरण. सासूबाई फक्त भातच खाणार आहे म्हणतात. मगाशी म्हटलं भाकरीचं, आता म्हणलं नुसतं भातच खाणार आहे. सासूबाईंचं पाच पाच मिनिटाला बदलतं खाण्याचं हे. चला तर मग मी आता सासूबाईंना वाढते. कुकरचं झाकण पडलं की लगेच वरण साधंच केलेलं आहे, वरण केलेलं आहे साधं. आता भाजी नाही आहे, भाजी नसल्यामुळे आता हे मागवतो म्हणले भाजी ऑनलाईन. चला तर मग आमच्या अशा प्रकारे आजचा प्रगट दिन छानपैकी साजरा झालेला आहे. दोन टाईम आरती झालेली आहे गजानन महाराजांची. चला तर मग असं भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.